Audio Jungle.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त ऐरोली सेक्टर आठ मधील Apple हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे एक दिवसीय आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिलला होणार असून त्या अनुषंगाने आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून लोकांची सेवा व्हावी या हेतूने Apple हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर धनुष सल्ले दिले.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया गपाट, डायटिशियन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज Apple हॉस्पिटल येथे कॅम्पचे आयोजन केले आहे. त्या ठिकाणी अनेक रुग्णांनी उत्स्फूर्त रीतीने प्रतिसाद दिलेला आहे. आज या कॅम्पमध्ये अनेक रुग्णांनी आहाराबद्दल सल्ला घेतलेला आहे. तर माझं हेच म्हणणं आहे की त्या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक लोकांना स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देण्याला वेळ नाही आहे, तर त्यामुळे डायबिटीसचे प्रमाण वाढत चाललेले आहे, हायपरटेन्शनचे प्रमाण वाढत चाललेले आहे. तर अशा गोष्टींमध्ये आहार हा एक उत्तम पर्याय आहे. आहारामधून या गोष्टींना चांगल्या प्रकारे कंट्रोल करता येऊ शकते.
तसेच डॉक्टर
मी डॉक्टर अपर्णा मुळे, डायबिटॉलॉजिस्ट आणि थायरॉइड कन्सल्टंट आहे. गेल्या बारा वर्षापासून या फील्डमध्ये मी कार्यरत आहे. तर Apple हॉस्पिटलच्या वतीने दरवर्षी कुठल्या ना कुठल्या कॅम्पची आपण अरेंजमेंट करत असतो. दरवर्षी आपण साधारणतः पाच ते सहा कॅम्प्स अरेंज करत असतो. तर आज बाबासाहेबांच्या एकशे तेहतीसाव्या जन्म जयंतीनिमित्त आपण हा मेगा कॅम्प अरेंज केलेला आहे. याच्यामध्ये ऑलमोस्ट फुल बॉडी चेकअप आपण पेशंटचं करून देत आहोत, ते पण अगदी मोफत. तर या कॅम्पमध्ये आज आपण ई सी जी, ब्लड चेकअपमध्ये आपण random blood sugar, H B A one C, cholesterol, त्याच्यानंतर बी एम डी म्हणजे हाडांची घनता, फायब्रो स्कॅन लिव्हरसाठी आपण जो करतो तो स्कॅन आपण पहिल्यांदा Apple हॉस्पिटलच्या वतीने सगळ्या रुग्णांसाठी आज अवेलेबल करून देण्या देण्यात आलेला आहे. त्यानंतर ई सी जी पण आपण बऱ्याच पेशंटचा यामध्ये करून देत आहोत. तर अशा प्रकारे ऑलमोस्ट फुल बॉडी चेकअप आपण या कॅम्पमध्ये करत आहोत. तर या कॅम्पचा उद्देश असा आहे की डायबिटीसचे रुग्ण आणि ब्लड प्रेशरचे रुग्ण तर या कॅम्पचा लाभ घेतातच, पण ज्या लोकांना डायबिटीज किंवा बी पी नाही आहे अशा लोकांनी पण या अशा प्रकारच्या कॅम्पमार्फत जर आपली रुटीन ब्लड चेकअप आणि बाकीच्या ज्या तपासण्या आहेत त्या जर करून घेतल्या तर ह्याचा खूप मोठा फायदा मिळणार आहे. कारण की बदलत्या जीवनशैलीनुसार आजकाल डायबिटीज, बी पी हे जे आजार आहेत हे वयाच्या तिशीतच किंवा विशीतच आजकाल यायला लागलेले आहेत आणि ह्याच्या याची कुठल्याही प्रकारची लक्षणं सुरुवातीच्या काळात दिसून येत नाही. तर हे पूर्णपणे एसिम्प्टोमॅटिक असतात. फक्त आपण जेव्हा रुटीन ब्लड टेस्ट करतो किंवा कुठल्याही प्रकारचे इन्शुरन्ससाठी किंवा हेल्थ कॅम्पमध्ये किंवा ऑफिसमध्ये जेव्हा आपण चेकअप करतो तेव्हा आपल्याला पहिल्यांदा कळून येतं की आपली रक्तातली शुगर वाढलेली आहे तर आपण जर अशा प्रकारच्या कॅम्प्समार्फत जर आपल्या बॉडी चेकअप करून घेतलं तर जे पण काही हेल्थ इश्यूज आहेत तर ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याच्या ऐवजी सुरुवातीच्या काळामध्येच ते डायग्नोज्ड होतील, त्याची ॲप्रॉप्रिएट ट्रीटमेंट होईल आणि आपल्याला योग्य तो सल्ला दिला जाईल. म्हणजे भविष्यामध्ये त्याच्यापासून जे कॉम्प्लिकेशन्स होतात त्याच्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो.